माढा लोकसभा मतदारसंघात आता निंबाळकर आणि मोहिते पाटील यांच्यात आता चुरस वाढली आहे. दोन्ही उमेदवारांकडून भेटीगाठी आणि विकास कामावर जोर दिला जात आहे. त्याचप्रमाणे आज सांगोला तालुक्यातील महूद या गावी माढा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा गावभेट दौरा होता. तत्पूर्वी Solapur Viral न्यूजने कार्यकर्त्यांच्या जनभावना जाणून घेतल्या असता सांगोल्याचा दुष्काळी कलंक पुसल्याने कार्यकर्तेमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून 2 लाख मतांनी खासदार निंबाळकर यांचा विजय निश्चित आहे.
भारतीय जनता पार्टीचा आपकी बार, आपकी बार. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक आता त्या ठिकाणी प्रचाराची रणधुमाळी मोठ्या प्रमाणात वाढली. खासदार, विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी दावा केला होता, पाणीदार खासदार मी आहे, पाण्याचा प्रश्न मिटवला वगैरे. काय नेमकं झाले?
हे 100% खरंच आहे, कारण खासदार साहेबांनी मागच्या वेळेस सांगितलं होतं पाण्याचा प्रश्न मिटवेल तरच ह्या मतदारसंघात परत उमेदवारी अर्ज भरेल.
बर,
त्याप्रमाणे त्यांनी पाण्याचं काम केलेलं. आज तुम्ही असल्या दुष्काळात सुद्धा चिमणीला प्यायला पाणी नाही म्हणून आज तुम्ही मान नदीत जावा, पाणी तुडुंब पाक मेटवडेपर्यंत सर्व बांधारे भरले ती. पलीकडे जर म्हैसाळचं पाणी बघेल तर तुम्ही मानेगाव जावळा हे सगळं तिकडलं तळीच टोटल भरलेले आहे. तिकडले शेतकरी एकदम खुश आहेत, त्यामुळे खासदार पाणीदारच म्हणावं लागेल ना.
काय वाटतं आपल्याला?
तसं मी प्राध्यापक विठ्ठल मेटकरी स्वतः माढा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून उमेदवारी पाडव्याला सभा घेऊन जाहीर केली होती.
हां, बर,
परंतु नंतर निंबाळकर साहेबांना उमेदवारी मिळाल्यानंतर मी माझी उमेदवारी माघार घेतली आणि माझा सशर्त पाठिंबा त्यांना जाहीर केलेला आहे. आज पाठिंबा कारण पाणीदार खासदार आहेत म्हणून, कारण ते कर्तृत्ववान खासदार आहेत.
का बरं पाठिंबा दिला तुम्ही?
आणि प्रथमतः सगळ्यात महत्त्वाचा माझा विवाह असा आहे की ही लढाई कुठल्या मोहिते पाटलाची किंवा निंबाळकरांची नाहीच आहे. ही लढाई राहुल गांधी विरुद्ध मोदी साहेब यांची आहे. आपल्या देश.
राहुल गांधी विरुद्ध मोदी साहेबांची निवडणूक आहे. डायरेक्ट दिल्लीत गेलो की आपण, खालचे स्थानिक प्रश्न राहिले की तसेच?
स्थानिक प्रश्नावर बोलायचं म्हटलं तर आता विषय असा झाला आहे की ज्यावेळेस सांगोल तालुक्यात काही लोक बोलत होती की हे काय पाणी आणणार आहे, ते काय करणार आहे, पण त्यांना आता गाड्या नाही होड्या घेऊन फिरायला लागणार आहे, ही ध्यानात ठेवा म्हणा त्यांना. कारण का त्यांना आता गाडी मिळणारच नाही, त्यांना होडीनेच प्रवास करायला लागणार. एवढं पाणी बापून यांनी रणजित निंबाळकर आणि मोदी साहेब या काळात आलेलं आहे ते पाणी.
किती लीड मिळेल तरी
लीड आमच्या तालुक्यातनं 50,000 लीड जाणार रणजित निंबाळकर. हो, सांगोल तालुक्यातून.
सांगोल तालुक्यात? या ठिकाणी पाणी प्रश्न सुटल्यामुळे सगळे ग्रामस्थ खुश दिसत आहे, पण उजनीच्या पाणीचा प्रश्न काय?
उजनीच्या पाण्याचा प्रश्न, उजनीचं 2 TMC पाणी माननीय रणजितसिंह निंबाळकर व शहाजी बापू दीपक आबा यांनी मंजूर केलंय.
हां,
उद्याची आचारसंहिता संपल्या संपल्या 2 TMCचं टेंडर होणार आहे. 14 गावाला आमच्या पाणी 110% येणार आहे.
बर,
हा प्रश्न मोदी सरकारनं आणि एकनाथ शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांनी हा सोडवलेला आहे. फक्त आचारसंहितेमुळे टेंडर राहिले. येत्या दीपावलीपर्यंत पाईपलाईनचं काम चालू होणार आहे. उजनीचं पाणी 110% येणार आहे आमच्या तालुक्याला. पाणीदार आमदार शहाजी बापू निंबाळकर साहेब, दीपक आबा यांनी हा सगळा प्रश्न सोडवलेला आहे.
मोहिते पाटलांचं तगडं आव्हान वाटतंय?
मोहिते पाटलाचं तगडं आव्हान अजिबात नाही. ती वारं जुनं होतं, ती वारं संपलेलं आहे. आता नवीन तरुणाला कळतंय पाणी अडवणाऱ्याला मत द्यायचं का पाणी देणाऱ्याला. निंबाळकर साहेबांनी स्वतःच्या हातानं वीर धरणातलं चाक फिरवून सांगोल तालुक्याला पाणी सोडलंय. त्यामुळे पाणी देणाऱ्याला मत द्यायचं या भागातल्या सांगोल तालुक्यातल्या लोकांनी ठरवलंय. भाटघरचं पाणी, टेंभूचं पाणी, म्हैसाळचं पाणी, ह्या सगळ्या योजनेचं पाणी निंबाळकर साहेब, माननीय आमदार बापू, दीपक आबा ह्या सगळ्यांनी तालुक्याचा प्रश्न सोडवला आहे. पाण्याचा जवळजवळ 90 गेले 55 वर्ष जे पाण्याचा बॅकलॉग होता, फक्त पाण्याचं राजकारण केलं होतं, पाण्याचा प्रश्न सोडला. इथून पुढे पाण्यावर राजकारण होणार नाही. पाणी बापून निंबाळकर साहेबांनी दिलेलं आहे सांगोल्याला.
तुम्ही तरुण आहात, पाणी प्रश्नावरच निवडणूक चालू आहे, बाकी प्रश्न बाजूला पडले की मग?
हा, 100% तर 2014 सालाच्या अगोदर आपण कोणत्या एखाद्या बस स्थानकावर, रेल्वे स्थानकावर गेल्यानंतर तिथं पुकारलं जायचं की बाबा बेवारस वस्तूंना हात लावू नका, बॉम्ब असू शकतो. तर ही गोष्टी, ती परिस्थिती आज मोदी सरकार आल्यापासून ती बंद झालं पूर्ण सगळं. आणि सरकारचं बघा आज योजना बघा किती चांगल्या आहेत त्या, किंवा आज तरुणाईसाठी सुद्धा कितीतरी चांगल्या योजना आहेत त्या. आणि पाण्याचा प्रश्न म्हणता तर आज पाण्याचा प्रश्न ग्रामीण भागातला जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, त्यामुळं सगळ्यांचा उठाव आहे त्याच्यावर. आणि तो प्रश्न 100% खासदार निंबाळकर साहेबांनी मिटवलेला. आणि 2019ला पहिला कार्यक्रम महायुतीचा झाला होता हर्षदा लॉन्सला सांगोल्या ठिकाणी. तर त्या ठिकाणी त्यांनी त्यांच्या स्टाईलमध्ये मिशीवर हात फिरवून सांगितलं होतं की इथून पुढच्या येणाऱ्या निवडणुकीत मी पाणी प्रश्नावरती निवडणूक लढणार नाही, तो प्रश्न ह्या तालुक्यात शिल्लक ठेवणार नाही, आणि तो त्यांनी पूर्ण केलेला आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, आम्ही 100% तन मन धनाने त्यांच्यासोबत काम करू आणि तालुका निश्चितपणाने लीड घडवायचं काम करू.
उद्धव साहेबांचं धनुष्यबाण हे तुमची शिवसेना कसं सहकार्य करणार आहे?
या ठिकाणी सांगोला तालुक्याचा विचार केला असता सांगोला तालुका हा संघर्षाचा तालुका आहे. आमदार शहाजीबापू पाटील साहेबांनी 35 वर्ष संघर्ष करून या तालुक्यातील शेतकरी, कष्टकरी, दीनदुबळ्याला चांगला दिवस यावत म्हणून 8.5 TMCपेक्षा जास्त पाणी या सांगोला तालुक्याला आणलं. आज तालुक्यात दुष्काळाची स्थिती असताना दुष्काळ निधी 160 कोटी निधी प्रत्येक शेतकऱ्याच्या अकाउंटवर देण्याचं काम या महाराष्ट्रात कोणी केलं नाही, ते आदरणीय शहाजीबापू पाटलांनी केलं.
शिंदे साहेबांची शिवसेना ना?
शहाजीबापू पाटलांनी केलं. त्याच पद्धतीने रणजितसिंह निंबाळकर साहेबांच्या माध्यमातून या तालुक्यातील शेतकरी, कष्टकरी, रस्ते, वाहतूक, महिलांचे प्रश्न जे असतील ते सोडवण्यास या ठिकाणी काम केलं. म्हणून ज्या ठिकाणी नरेंद्र मोदी साहेब आहेत त्या ठिकाणी एकनाथ भाऊ शिंदे साहेब निश्चितपणे आहेत. आणि या ठिकाणी निंबाळकर साहेबांचं आणि शहाजीबापू साहेबांचं नातं हे खूप जुनं आहे, राजकारणापलीकडचं नातं आहे. आणि बापूंनी ठरवलं, या तालुक्यातल्या गोरगरीब शेतकऱ्यांनी, कष्टकऱ्यांनी ठरवलं की रणजितसिंह निंबाळकर साहेब मोदीच्या साथीला ताकदीनं दिल्लीत पाठवायचे.
पाणीदार खासदार झाले, आता पाणीदार आमदार पण झाले, काय सांगाल?
ही तालुका पिढ्यानपिढ्या दुष्काळी होता.
हां,
<clears throat> दुष्काळ हटवण्याचंच काम त्यांनी पहिल्यांदा असं केलं की पाणी भरपूर भरपूरून पाणी दिलं आहे त्यांनी. त्यामुळं ह्या तालुक्यात राजकारण आता पाण्यावर होत नाही, आता व्यक्तीवर आणि माणसावर होणार.
पूर्वी पाण्यावर राजकारण व्हायचं, आता ते राजकारण संपलं का पाण्याचं?
पाण्याचं राजकारण आता सध्या संपलेलं आहे, कारण पाण्याचा बॅकलॉग सगळा 50 वर्ष भरून निघलेला आहे. त्यामुळे पाण्याचं राजकारण आता सांगोला तालुक्यात संपलेलं आहे.
पंढरपूर फलटण रेल्वेचाही मुद्दा या ठिकाणी पुढे आला.
हो,
काय शेतकऱ्यांना काय कसा फायदा होईल रेल्वे जर आले या 2-3 तर?
रेल्वे आली तर ह्या भागातलं प्रामुख्यानं केळी, डाळिंब, इथली द्राक्षे, ह्या भागातली द्राक्षे देशभर जाईल.
हां,
निंबाळकर साहेबांनी पुण्यापासून फलटणपर्यंत रेल्वे आणलेली आहे. फलटणपासून पंढरपुराचा इंग्रजांनी सर्वे केला आहे. त्यानंतर आजही केंद्र शासनानं सदर रेल्वेच्या सर्वेसाठी पैसे उपलब्ध करून दिलेले आहेत. येत्या काळात, उद्याच्या 5 वर्षाच्या काळात निंबाळकर साहेब 100% पंढरपूरला रेल्वे आणतील. त्याचा फायदा पंढरपूरला येणाऱ्या भाविक भक्तांना विठ्ठलाच्या होईल. त्याचबरोबर या भागातील शेतकऱ्यांना, शिवाय या भागात साखर कारखाने आहेत, या भागातील साखर देशभर जायला सोय होईल. आणखी ऊसाला दर जास्त मिळेल, साखर कमी दरात पार्सल होईल.
शेतकऱ्यांना पेन्शन दिली, पण शेतकरी म्हणताय GST वाढवला, ही केला, आमचंच घेऊन आम्हाला दिला असं म्हणताय.
आता आपण सर्वसाधारण विचार करा, आपलं कुटुंब चालू असताना आपल्या जर कुटुंबात जर 10 माणसाची 15 माणसं झाली तर त्याला काय तर पर्याय काढावा लागतो. तसा एवढी देशाची लोकसंख्या या पटीने वाढते, त्यामुळे GST ही काय काय जुनं नाही, ही काय कुठल्या ना कुठल्या करा स्वरूपात पहिल्या सरकारमध्ये होतं. 60 वर्षात जी केलं नाही ती आताच्या 2 टर्ममध्ये मोदी सरकारनं करून दावले.
मोदी सरकारच्या कामावर खुश आहात का तुम्ही?
हो, आहे, खुश आहे, 100% खुश.
बर, कोणती कामं तुम्हाला आकर्षित वाटतं, चांगली वाटतं?
कामच कुठलं राहिलेलं नाही. फक्त आता आमच्या तालुक्यात म्हटलं तर आपल्या MIDC आणि एक विमानतळच व्हायचं राहिले. तर सगळी कामं पूर्ण झाली ती बापूजी आणि निंबाळकरांच्या आणि दीपक आबाच्या सहकार्यातून. आणि काय होतंय आता हे चॅनलवर कोण काय सांगतंय, कामं झाली नाही ती, अमकाय तमकाय, फिरून बघा म्हणावं जरा बाहेर कामं काय झाली ती काय झाली नाही ती. नुसती चौकात उभं राहून सांगून चालत नाही कामं झाली ती का नाही ती. जरा फिरलं ना कळतं किती कामं झाली ती काय झाली. आता ही रोड उकरलाय, कोणी उकरलाय?
बरं, यंदा काय मग आता तुतारी का काय? कमळ?
कमळ.
कमळ का?
कमळ यंदा कमळ, दणक्यात कमळ, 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 जोरदार कमळ,
हा,
कमळ कमळ
कमळ का?
कमळ.
एक बार 400 पार, 400 पार.
नाद करायचा नाही, नाद करायचा नाही कमळाचा सांगोला तालुक्यात. तर सांगोला तालुक्यात तर कमळाचा नाद करायचा नाही.
काय म्हणले? दुष्काळी तालुका आता म्हणायचं नाही का?
दुष्काळ आहे म्हणायचं नाही, दुष्काळ पुसून काढला निंबाळकर साहेबांनी बापून.
अहो दुष्काळ म्हणजे कामच राहिलं नाही बापूंच्या आणि निंबाळकर साहेबांच्या ह्याच्या खाल्लं एकही काम राहिलं नाही.
दुष्काळाला कलंक पुसला का?
फुलाची कामं झाली, समधी झाली.
100% पुसला, 100% बापूंच्या माध्यमातून.
बर, काय म्हणले बाबा?
फुलाची कामं झाली, समधी झाली.
बर,
जी बापूच्या हस्ती झाली ती.
साहेब, ह्या 5 वर्षात 800,000 कोटीचा निधी आलाय. 50 वर्षात एवढा निधी कधी आला नाही, एवढा निधी आला या तालुक्यात. कुठल्याही तालुक्यात बघा, महाराष्ट्रातल्या एकाही तालुक्यात एवढा निधी आला नाही. तुम्ही हे
तालुक्यातलं 100 पाझर तलाव दुरुस्त केलं. येणार पाणी, उजनीचं पाणी, म्हैसाळचं पाणी, टेंभूचं पाणी, पाणी साठवण्यासाठी तालुक्यातलं जवळजवळ 100 ते 150 पाझर तलाव निंबाळकर साहेब शहाजी बापू यांनी दुरुस्त केलं. पाणी साठायसाठी पाणी येणार आहे, आपल्या दारात टँकर येणार आहे, पण टँकरचं पाणी घ्यायसाठी आपल्या दारात बॅरल पाहिजे, पाणी टाकी पाहिजे. त्या पद्धतीनं येणाऱ्या उजनीचं, टेंभूचं, म्हैसाळचं पाणी साठवण्यासाठी तालुक्यात कमीत कमी 100 ते 150 पाझर तलाव दुरुस्त केलं, पाणी साठवण्याची सोय केली.
माननीय आमदार साहेब, माननीय खासदार साहेब दीपक आबा यांनी 150 तलाव दुरुस्त केलं. पाणी साठवण्याची तालुक्यात पाणी हे करण्याची साठवण्याची क्षमता नव्हती, ती क्षमता केली, दुरुस्त केलं.
बर.
रोजगार हमीतनं जे तलाव केलं तर ते सगळं साठवण तलाव, पाझर तलावाचं साठवण तलावात रूपांतर करून मोठ्या प्रमाणात पाणी साठवण्याचे तालुक्यात हे केलं.
येणारी पुढची पिढी आता सांगोल तालुका दुष्काळी तालुका म्हणून हा जो कलंक होता, त्या पुढच्या पिढीला हा कलंक पुसलेला पाहायला मिळेल का?
100% पुसल्याला पाहिजे, कारण तुम्ही पाहतायच आता, तुम्ही जर फिरत गेला तर तुम्ही आता मान नदी भरून वाहते, जवळा मानेगाव तिकडलं सगळे तलाव भरलेले आहे ते.
बर बर. मान नदीला कधी पाणी आलो? दुष्काळात पाणी यायचं का?
कधीच नाही, पहिली वेळ आहे दुष्काळात पाणी यायचं, पहिली वेळ.
बर.
आज
काय म्हटलं तुम्ही?
पावसाळ्यात पाणी येत नव्हतं मान नदीला, दुष्काळात पाणी आलंय.
बर बर बर
मान नदीला पैसा दर्जा दिला, मान नदीला कालव्याचा दर्जा दिला, कॅनलचा दर्जा दिला.
बर.
1 TMC पाणी कायमस्वरूपी मंजूर करून घेतलं या सरकारनं. काय वर्षातून यंदा कमाल या वर्षातून 3 वेळा
त्यामुळे यंदा कमळ,
यंदा फक्त कमळ,
मान नदीला पाणी येणार. माणसं उड्या हाणून नाचून उघडेपणा दंड हाणून सांगायला लागले कमळाला मत येणार.
यंदा.
यंदा फक्त कमळ. देश सुरक्षित तर आपण सुरक्षित.
आता विरोधकांनी फक्त काम काय झालंय म्हणण्यापेक्षा काय राहिले त्यांनी सांगावं.